महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक येणार, एक कोटी सतरा लाख कोटींच्या चार प्रकल्पांना मान्यता, कोणत्या भागात नोकऱ्या वाढणार? राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारकडून लोकप्रिय घोषणांचा पाऊस पाडला जात असताना एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. येत्या काळात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आर्थिक गुंतवणूक होण्याची शक्यता असलेले चार मोठे प्रकल्प येऊ घातले आहेत. मराठवाडा, विदर्भ, पुणे आणि पनवेल परिसरात हे चार प्रकल्प येणार असून या माध्यमातून तब्बल एक कोटी सतरा लाख कोटी रुपयांची आर्थिक गुंतवणूक केली जाणार आहे. या प्रकल्पांमुळे संबंधित परिसरातील तरुणांना रोजगार सुद्धा उपलब्ध होणार आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी पार पडलेल्या उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत या चार प्रकल्पांना मान्यता देण्यात आली आणि यामध्ये सेमीकंडक्टर इलेक्ट्रिक व्हेकल प्रकल्पाचा समावेश आहे. या माध्यमातून तब्बल एकोणतीस हजार नोकऱ्या उपलब्ध होण्याचा प्राथमिक अंदाज आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknathshinde यांचा हा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जात आहे. पनवेलमध्ये टॉवर सेमीकंडक्टर कंपनी आणि अदानी समूहाकडून उच्च तंत्रज्ञानावर आधारित सेमीकंडक्टर निर्मितीचा प्रकल्प सुरू होणार आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात अठ्ठावन्न हजार सातशे त्रेसष्ट कोटी आणि दुसऱ्या टप्प्यात पंचवीस हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी अशी एकूण त्र्याऐंशी हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे आणि या प्रकल्पातून तब्बल पंधरा हजार रोजगार उपलब्ध होणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.